स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण हिवाळा स्पेशल आवळ्याचा चटपटीत छुंदा अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हिवाळ्यामध्ये आवळ्याचे अनेक प्रकार बनवले जातात आणि खाल्ले देखील जातात. त्यातीलच एक प्रकार आवळ्याचा छुंदा आज मी दाखवणार आहे. चटपटीत छुंदा बनवण्यासाठी इथे मी हे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कोरडे करून पुसून स्वच्छ घेतलेले आहेत. आता आपण ते एका चाळणीमध्ये वाफवून घ्यायचे आहेत. इथे हे सर्वच आवळे मी या चाळणीमध्ये घालून घेते. इकडे मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यावरती आता आपण ही चाळण ठेवून घ्यायची आहे आणि एक साधारणतः दहा मिनिट आपण हे आवळे छान असे वाफवून घ्यायचे आहेत. इथे आपली दहा मिनिटे झालेली आहेत. आपण आपले आवळे चेक करून घेऊयात. हे पहा, आपले आवळे व्यवस्थित असे झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि आपले आवळे आपण थंड करून घेऊयात. इथे आपले आवळे व्यवस्थित असे थंड झालेले आहे, पाहू शकता इथे. आता आपण ते यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. हे या पद्धतीने याच्या पाकळ्या वेगळ्या वेगळ्या होतात बघा लगेचच, आणि या बिया देखील लगेचच अशा निघतात. आता आपण ह्या सर्व बिया पटकन अशा काढून घेऊयात आणि लगेचच आपण पुढची कृती करायला घेऊयात. हे पहा, इथे मी सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत, पाहू शकता इथे तुम्ही. आता आपण हे मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घेऊयात आणि अगदी जाडसर असं वाटून घेऊयात. इथे आपलं मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर इथे आपले तीन वाट्या झालेल्या आहेत वाटलेल्या. आता आपण इकडे मी एक स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण तूप घालून घ्यायचं आहे सुरुवातीला एक चमचाभर साधारणतः, आणि त्यामध्ये आता आपण हे आवळा घालून घ्यायचा आहे. हा सर्व आवळा आपण यामध्ये घालून घेऊयात आणि व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तुपावरती आपल्याला एक मिनिटभर छान असं हे परतून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, त्यामुळे आपल्या मोरावळ्याची सॉरी चव देखील खूप छान लागणार आहे. हे व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे. आता लगेच आपल्याला यामध्ये गूळ देखील घालून घ्यायचा आहे. इथे गूळ घालून घ्यायचा आहे. इथे मी गूळ सव्वा दोन वाटी घेतलेला आहे, इथे पाहू शकताय तुम्ही. आता आपण हा गूळ देखील यामध्ये लगेचच घालून घेऊयात. एक वाटी, दोन वाटी आणि सव्वा दोन वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे तीन वाट्यांसाठी. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करून घ्या. आता हा गूळ आपण व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे आपोआपच मिक्स होतं. बारीकच गॅस ठेवायचा आहे आणि हे सतत असं हलवत राहायचं आहे आपल्याला. इथे आपले मिश्रण व्यवस्थित असे मिक्स झालेले आहे. गूळ व्यवस्थित पूर्णपणे मेल्ट झालेला आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आता त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे विलायची पावडर घेतलेली आहे, ती एक चमचा, छोटा चमचा आहे, एक चमचा घेतलेली आहे. काळी मिरी पूड आहे ही, ही आत्ताच वा वाटलेली ताजी अशी काळी मिरी पूड आहे, ती देखील आपण घालून घ्यायची आहे. साधारणतः एक चमचा छोटा घेतलेला आहे, ती घालून घेते. तुमच्याकडे जर सुंठ पावडर असेल तर तुम्ही सुंठ पावडर घाला, पण मी इथे ताजं फ्रेश आलं किसून घेतलेलं आहे छोट्या किसणीवरती, मी ते घालून घेणार आहे. याच्यामुळे टेस्ट खूपच छान येते. इथे एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, हे पहा, आणि तीन ते चार लवंग घेतलेले आहेत, त्या देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आता हे सुरुवातीला व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजून मीठ घालायचं आहे. इथे मीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर काळं मीठ असेल तर तुम्ही त्याचा देखील इथे वापर करू शकता, पण माझ्याकडे हे साधंच मीठ आहे त्यामुळे मी हे मीठ घेतलेलं आहे. साधारणतः दोन चमचे मीठ घेतलेलं आहे, ते घालून घेते. आता आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅस बारीकच ठेवलेला आहे एकदम. हे एवढंच तुम्ही ठेवू शकता, एवढेच मसाले घालून देखील हे खूपच छान लागतं. पण जर चटपटीत हवं असेल तर आपल्याला त्यासाठी इथे ज्यांना तिखट वगैरे आवडत नाही, चटपटीत आवडत नाही त्यांच्यासाठी हे एवढंच तुम्ही काढून ठेवा. पण जर चटपटीत हवं असेल तर त्यासाठी इथे मी हळद घेतलेली आहे, अर्धा छोटा चमचा घेतलेली आहे, हळद घालून घ्यायची आहे, त्याच्यामुळे रंग खूप छान येतो. हळद आपण व्यवस्थित सुरुवातीला मिक्स करून घेऊयात. त्यासोबतच इथे मी एक मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, हे तिखटच आहे, काश्मीरी लाल तिखट नाही आहे, हे तिखटच आहे, त्यामुळे मी एकच चमचा घेतलेला आहे. इथे गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे, तो देखील आपण घालून घेऊया. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे काळं मीठ असेल, सेंधव मीठ असेल तर तुम्ही त्या दोन्ही मिठाचा आणि साध्या मिठाचा देखील इथे वापर करू शकताय, पण मी इथं साधंच मीठ वापरलेलं आहे. गॅस अगदी बारीक आहे, पाहू शकता इथे गॅस बारीकच आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला हे पाच ते सहा मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे सर्व मसाल्यामध्ये. तुम्ही यासाठी ॲल्युमिनियमची कढई किंवा लोखंडी कढई वगैरे असं न वापरता स्टीलचंच भांडं वापरायचं आहे किंवा नॉनस्टिकचं पॅन देखील वापरू शकता तुम्ही.
हा आपले सर्व साहित्य व्यवस्थित असे मसाले देखील शिजून वगैरे झालेले आहेत. आता इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतलेली आहे. सगळ्यात शेवटी आपण ती घालून घ्यायची आहे आणि ती देखील व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि आता हे आपण सुरुवातीला अगोदर थंड करून घेऊयात आणि मगच एका काचेच्या एअरटाईट बरणीमध्ये किंवा मग काचेच्या एका भांड्यामध्ये तुम्ही हे भरून ठेवू शकता. हे मिश्रण जसं जसं थंड होईल ना तसं तसं हे घट्ट होत जातं, त्यामुळे मी जास्त यातलं पाणी आटवलेलं नाही आहे. अगदी लपतपीत आहे तोपर्यंतच गॅस बंद करायचा आहे, नाही नाहीतर खूपच घट्ट असं हे बनून तयार होतं. हे पहा, इथे आपल्या आवळ्याचा चटपटीत छुंदा असा बनून तयार झालेला आहे. रेसिपी ही अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.